नाशिकच्या बीडी कामगार नगरमधून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर येते. बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे हसत्या खेळत्या तीन चिमुकल्यांना आपला जीव गमवावा लागलाय. रविवारी दुपारच्या सुमारास हे तीनही चिमुकले खेळत असताना खोल पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून प्रत्येकाच्याच डोळ्यात अश्रू तरळले. ज्या साईडवर ही दुर्घटना घडली आहे त्या ठिकाणी कोणताही सुरक्षा रक्षक, वॉचमॅन किंवा सावधानतेचे फलकही लावलेलं नसल्याचं समोर आले. नागरिकांनी बिल्डर आणि कंत्राटदाराच्या हलगर्जीपणाचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. या घटनेनंतर संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले. रास्ता रोको आंदोलन करून त्यांनी प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी आडगाव पोलीस ठाण्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केलाय. बिल्डरवर कठोर कारवाईची मागणी संतप्त नागरिकांनी केली. सुरक्षेची नियमावली पाळली नाही म्हणून तीन कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पाण्यात बुडालेल्या मुलांचे कपडे आणि चपला तलावाच्या काठावर आढळून आल्याने उपस्थितांच्या ही घटना लक्षात आली. पोलीस आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने या तीनही चिमुकल्यांचे मृतदेह पाण्याबाहेर काढत शवविच्छेदनासाठी पाठवले. मात्र स्थानिक नागरिकांनी यावेळी जोपर्यंत बिल्डरवर कठोर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम राहण्याचा निर्णय घेतला. आडगाव पोलिसांनी यामध्ये मध्यस्थी करत यावेळी वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. यावेळी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचं काम आडगाव पोलिसांकडून सुरू करण्यात आलं. बीडी कामगार नगर परिसरामध्ये रविवारी दुपारच्या सुमारास खेळत असताना एका बांधकाम साईटवर तीन चिमुकल्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने खोल पाण्यात बुडून या तीनही जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने परिसरावर शोककळा पसरली.
आज अमृतधाम परिसरामध्ये गेल्या काल सकाळी 11 वाजेपासून, सकाळी 10 वाजेपासून मुलं घरातून गेले होते. 11 वाजेला ह्या ठिकाणी ह्या मोठ्या खड्ड्यामध्ये जे काही बिल्डरनी हा जो समोर त्याच्या कंस्ट्रक्शनसाठी मोठा खड्डा करून ठेवलेला आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा गेट त्यांनी या ठिकाणी दिलेला नाहीये, हा वॉचमॅन सुद्धा नाहीये. अशा निष्काळजी बिल्डरला प्रथमतः तर मी अटक करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं आहे. परंतु आमच्या बीडी कामगार परिसरातील गोरगरीब कुटुंबातील हे 3 मुलं होते आणि तीनही लहान मुलं होते, 13 ते 12-13 वर्षाचे मुलं होते. या मुलांचा निष्पाप बळी त्या खड्ड्यामध्ये गेलेला आहे. अशा बिल्डरवरती कारवाई करण्यासाठी आज सकाळी 8 वाजेपासून मी या ठिकाणी बसलेले, पूर्ण वाहतूक ठप्प झालेली, तरी देखील पोलीस प्रशासन यामध्ये बिल्डर आता 10 मिनिटापूर्वी उपस्थित झालाय, परंतु अजूनही बिल्डरवरती कुठल्या प्रकारची कारवाई होत नाहीये. बिल्डरला कुठल्या प्रकारे त्यांनी अजूनही अटक केलेली नाही. जोपर्यंत या ठिकाणी बिल्डरला उचलला जात नाही, त्याला आमच्या समोर बेड्या टोकून या ठिकाणी घेऊन घेतल्या जात नाही किंवा त्याने या ठिकाणी सर्व लोकांची माफी मागून त्याला इथून पायी चालत या पोलीस स्टेशनपर्यंत त्याची दिंड काढण्यात यावी. त्याच्या पुढून प्रशासनाने जी कारवाई करायची ती करण्यात यावी.
शाळाजवळ, नगरपालिका शाळाजवळ.
येथील ही तीन मुलं आहेत, ज्यांचं अनुक्रमे नाव साई उगले, साई जाधव आणि साई गरड. अशी तीन मुले घरातून बाहेर पडली होती सकाळी खेळण्यासाठी, परंतु 4 ते 5 वाजेपर्यंत ते परत नाही आले. त्यानंतर पालकांनी त्यांचा खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि रात्री घेऊन आमच्या इकडे FIR दाखल केलेली आहे. आणि सकाळी आमच्याच कॉन्स्टेबलला एका कन्स्ट्रक्शन साईटवर थोडे जे पाण्याचा गड्डा होता, त्या म्हणजे 10 ते 15 फूट पाणी आहे, तर अशा गड्ड्यामध्ये त्याच्या बाजूलाच त्या तिघांची कपडे दिसली. त्यांच्या पालकांना आणून दाखवले असता ते पालकांनी ओळखली. नंतर अग्निशामक दलाच्या वतीने ती ज्याला बॉडी काढल्या तर त्यांनी ते पटलेले आहेत, ही तीन मुलं तीच आहेत.
मॅडम, रास्ता रोको करण्यात आलेली काय नेमकी कारण आहे? कोणाकोणावर गुन्हा दाखल आहे?
आमच्या इकडे म्हणजे मिरची हॉटेलच्या जवळ जो रास्ता रोको केलेला आहे, तर यांच्या अनुषंगाने लोकांचं म्हणणं आहे की बिल्डरवर गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या अनुषंगाने विजय शेखलिया जो बिल्डर आहे आणि त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे आकाश गायकवाड, या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अरेस्ट केलेला आहे. त्यांना आज कोर्टासमोर प्रोड्यूस करत आहोत.
Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.